नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. सहा ऑगस्ट बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी घोषणा केली असून लवकरच कर्जमाफीच्या आश्वासनांची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती फक्त गरजू आणि खरी अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी काम करणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की मोठ्या फार्म हाऊसचे मालक किंवा उच्च आर्थिक क्षमतेचे शेतकरी यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही. कर्जमाफीची प्रक्रिया निवडक असून खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. शेतीसाठी संसाधनाला बळकटी देण्याकडे भर. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले की यापुढे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये यासाठी सरकारने शेतीशी संबंधित संसाधनांच्या बळकटीकरणावर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम कंपन्यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला देण्यात येणारी इंधन दर सवलत तीस पैशांनी वाढविण्यास सहमती दर्शवली आहे. त्याचा फायदा एस टी महामंडळाला होणार असून केवळ इंधनासाठी कराव्या लागणाऱ्या खर्चामध्ये वार्षिक बारा कोटी रुपयांची बचत होणार आहे. एस टी महामंडळाच्या ताफ्यातील पेट्रोल आणि डिझेल इंधनावरील बसची संख्या सर्वाधिक आहे. या इंधनासाठी कंपन्यांनी सवलतीत वाढ करण्याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मागणी केली होती. अखेर ही मागणी मान्य झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी दहीहंडी गणेशोत्सव नवरात्रोत्सवात वर्गणी गोळा करताना धर्मादाय कार्यालयांची पूर्वपरवानगी घेणे बंधनकारक आहे. अन्यथा महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायदा कलम सहासष्ट क नुसार तीन महिने कारावासाची शिक्षा आणि विनापरवानगी जमा केलेल्या रकमेच्या दीडपट दंडाची तरतूद आहे. ज्या मंडळांनी धर्मादाय आयुक्तांकडे कायमस्वरूपी नोंदणी केली आहे त्यांना वेगळ्या परवानगी आवश्यकता नाही. मात्र सर्व आर्थिक वर्षाची हिशोबपत्रके ऑनलाईन दाखल करणे बंधनकारक आहे. नोंदणीकृत नसलेली मंडळे आणि संस्थांनी ट्रस्ट कायद्याच्या कलम एक्केचाळीस क अन्वये वर्गणी गोळा करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. अर्ज मंजूर मंजूर झाल्यावर पावतीवर मंजुरी क्रमांक टाकून वर्गणीची पावती द्यायची. कार्यक्रम संपल्यावर जमा खर्चाचा अहवाल धर्मादाय कार्यालयास सादर करणे बंधनकारक आहे. सार्वजनिक उत्सवादरम्यान मंडळी मंडळांनी निधी संकलनाबाबत बदललेल्या दंडात्मक तरतुदीचे भान ठेवणे आवश्यक आहे. वर्गणीच्या अफरातफरीबाबत तक्रार झाली तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजना खूप जास्त चर्चेत आली आहे. पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर गेला आहे. जुलैच्या हप्त्याचे पैसे ऑगस्टमध्ये दिले जाणार आहेत. नऊ ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनच्या मुहूर्तावर महिलांना हे पैसे दिले जाणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेत जुलैच्या हप्त्याची तारीख तर समोर आली, मात्र ऑगस्टचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्यानंतर बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. मोदी सरकार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून ही वाढ लागू होईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जुलैपासून आतापर्यंतची थकबाकीची रक्कम देती देखील मिळेल. तसेच आठवा वेतन आयोग सुरू करण्याची प्रक्रिया देखील वेगवान होण्याची अपेक्षा आहे. ही बातमी लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारी ठरणार आहे.